अय, इकडे इकडे काय म्हणता बाप्पा? आता तुझ्या काही पताच नाही लागत का? काय करता येऊ? नाही म्हटलं बा आता तू चालला इकडून, याला काय झालं बा? नाही बोलून राहिला आणि चालून राहिला तू. तुमच्याजवळ आलं राजू, आपल्याला वाटतं का चला बा आप्पाजवळ जा बसा जराशा गोष्टी माता करा. तुम्ही टोचून टाचून बोलता. तुम्ही काहून बसले असे? काही नाही बसलो आता, काय करता आता. आठ दिवस झाले ना पाणी येऊन राहिलं ना पाणी येऊन राहिलं, करावं काय समजून नाही राहिलं राजा. हा तणनाशकचे फवारे मारून झाले, मागचं पेर नाही झालं, एका बॅगीचं होतं राहिलं तर डबल डबल डबलचं आपलं दुबार पेरीचं ते झालं, तणनाशकचे फवारे झाले, पराठीले खत झालं. आठ दिवस झाले पाणीच नाही येऊन राहिलं, आसपास सगळीकडे पडून राहिलं. बसलो आपला विचार करत. आता कायचा विचार आहे तुम्हाला? झाली ना तुमची कर्जमाफी? कर्जमाफी? अरे कायचं राजा, कायचं काय आणि कायचं काय. हा तिकडे तर चर्चा चालू होती कर्जमाफीचं झालं म्हणून या अधिवेशनात. कर्जमाफीची घोषणा आहे का ते? अरे समिती नेमली म्हणते काल परवा अधिवेशन खतम झालं तर. हो काय? आपल्याला वाटलं का बा आता मग ते बच्चू भाऊचं आंदोलन झालं तर लेखी दिलं तर म्हणते त्यानं आता समोर विधान विधानसभेचं अधिवेशन आहे तर अधिवेशनात शंभर टक्के होते. मग मीच काय सारे सारे शेतकरी तिकडे नजर लावून होते. पण आता त्याची काय समिती कायचं काय. हम्म, हम्म. समिती काय अभ्यास करून कोणाला माहीत आहे? हा असं आहे, करणार असला तर तडके फडक. हां शेतकऱ्याचं बा काहीतरी सुधरा म्हणून काय ते नवीन योजना, काय नवीन धोरण, असं काहीतरी बरंच म्हणे म्हणते बा मुख्यमंत्री. शेतकऱ्याला म्हणजे चांगला म्हणजे काय आपल्याला काही येत बी नाही ते, कारण म्हणजे शेतकरी चांगला समृद्ध करण्यासाठी काहीतरी धोरणं राबणार आहे म्हणते. कर्जमाफी म्हणजे कर्ज कर्जमाफी म्हणजे तात्पुरतंच आहे म्हणते, असं काहीतरी म्हणते म्हणते. कर्जमाफी तर तात्पुरती मलमपट्टी आहेच. कर्जमाफीनं काय एक सव्वा लाख रुपये माझ्यासारखेले माफ झाले, काय होते अजून मी काढतो अजून तसाच होतं. खरी गोमाची नाही सांगितली ते ना. सुधारणा जर करायच्या असन, शेतकऱ्याचं जीवन सुधारलं असं वाटत असन त्याले, शेतकऱ्याचं जीवन भाऊ एकाच गोष्टीनं सुधारते, त्याच्या शेतमालाला भाव असले तर तुम्ही दुनिया करा. काय सुधारणा करणार आहे तुम्ही आता? आपल्या इकडे हे दोन तीन तालुके पाच पंचवीस धरणं आहेत अजूनही, आणि आपापल्या सोयीनं कास्तकाराला लाईट आहे. तेच लाईट आठ आठ घंट्याच्या जागी रात्री न देता दिवसा भरपूर लाईट देणं. हां पाणी तर भरमसाठच आहेच आता. आता पाच पंचवीस धरणं आहे आपल्या इकडे या दोन तीन तालुक्यातनी, आपल्या म समजा आपल्या मतदारसंघातच म्हण ना पहिलेच झालेलं. मग आता मला एक सांग, शेतकऱ्याला काय पाहिजे? लाईन पाहिजे, पाणी पाहिजे, शेती पिकते पिकवतेस तो. त्याले पाहिजे भाव शेतमालाले. जर सुधारणा करूशच वाटत असेल त्यानं तर भावा भाव भेटले पाहिजे, भाव.
तर काय आहे का पुढचा लवण दाखवून मार बोंबले सात बारा कोरा करू, सात बारा कोरा करू, लोक सर्जर झाले. आता पेरणे कसे बसे आटपले, आता खतं आहे, फवारण्या आहे, निंदन आहे, मजुऱ्या आहे, इथून सण आहे, वारा आहे, लय असते. त्याला समजत नसेल का? ते तर मागं त्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तर काही समिती नाही फमिती नाही, दणक्यात माफी केली ती. हो राजे, तसंही आहे म्हणा, तुमचं बरोबर आहे. अरे कठीण आहे कार्यक्रम. अधिवेशन कायच्यासाठी असते? अधिवेशन असते जेवढे काही लोक आहेत टोटल या राज्यातले, यांच्या संबंधितले ध्येय धोरणं, मग शेतकरी असो, युवा बे रोज बेरोजगार असो, शासकीय अधि समजा नोकरदार असो, निमशासकीय असो, आरोग्य, शिक्षा, स्वास्थ्य, अन्न, वस्त्र, निवारा या सर्व गोष्टीचं आपल्या अळानी मतानं म्हटलं म्हणजे हे साऱ्याचा काय बजेट असते, काय करायचं, काय धोरण आखायचे, त्यासाठी अधिवेशन असते. अधिवेशनात काय आहे? नवीनच नाटक आहे. आताच्या अधिवेशनात तर नवीनच आहे का माय. तू काढ माई, मी काढतो तुई, तू काढ माई, मी घेतो तुई, तू घे माई, आणि वेळ आली तर रट्टा रट्टी बी, हानामारी बी, असं तर पाहिलंच नव्हतं. पण एक गोष्ट समजली का तुम्हाला? हां, कृषी मंत्री तर त्या विधान भवनातनी रमी खेळत होते म्हणते. अरे हो, असं समजून राहिलं बा. ते कामकाज चालू असताना होय का कवा होय, पण ते चर्चा चालू होती, व्हिडिओ पाय पोटते तिकडे. सांग आता सध्या शेतकरी आंदोलन करून राहिले, हां, वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या मागण्या आहे, अधिवेशन त्याच्यासाठी असते. लोकायले जर त्याच्यातनी मोबाईलवर गेम खेळणं सुचत असन काय होणार आहे? पोरं तिकडे करत जाय कल्ला. कोणतं ते हे नाही का हो, रोहित पवार, रोहित पवार त्यानं ट्विट केलं म्हणते बा व्हिडिओ ते काय बातम्यातही दिसते म्हणते, खरं काय खोटं काय, पण आहे ते व्हिडिओ मी पाहिला. आता तो व्हिडिओ खोटा आहे, खराब आहे, काय आहे ते माहीत नाही आपल्याला, पण व्हिडिओ लय चालून राहिला ते त्याचा रमी खेळताना आहे म्हणते. जर असं खरं, जर मग समजा एवढा मोठा मंत्री माणूस जर तिथं जाऊन महत्त्वाच्या विषय चालू असताना जर कोणी तिथं गेम खेळत असेल व्हिडिओमध्ये, हां काय रमी होय का जंगली होय का लेकाची गावातली होय, तर कठीण आहे, जनतेचं कठीण आहे. तसंच म्हणा लागेल ना. तुमच्या हाती काय, आमचं तर काय बा, आम्ही मजुरीवाले माणसं. जाऊ दे, जसं होईल तसं, काय करतं. ये बा जाय, कर तुला काम तू, मी जातो. करा चरा पाणी मसाळायचं, मी जातो.
जगण्याचे देवा लाभो ऐसे.